आज आपण एक कविता पाहणार आहोत. खूप छान आहे कविता, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. कवितेचं नाव आहे मला वाटते. मला वाटते पोपट व्हावे, हिरव्या झाडीत लपून बसावे. मला वाटते पोपट व्हावे, हिरव्या झाडीत लपून बसावे. हिरवा पेरू मिरची खावी, विठू विठू करताना फजिती व्हावी. हिरवा पेरू मिरची खावी, विठू विठू करताना फजिती व्हावी. मला वाटते मला वाटते मोर व्हावे, रानावनात भटकून यावे. मला वाटते मोर व्हावे, रानावनात भटकून यावे. रंगीत पिसारा फुलवून पहावे, मीच मला पाहत बसावे. रंगीत पिसारा फुलवून पहावे, मीच मला पाहत बसावे. मला मला वाटते पक्षी व्हावे, उंच आकाशात मी उडावे. मला वाटते पक्षी व्हावे, उंच आकाशात मी उडावे. उंच भरारी मारत राहावे, मनात येईल तसे वागावे. उंच भरारी मारत राहावे, मनात येईल तसे वागावे. हाकेने मी उठावे, आईच्या हाकेने मी उठावे. स्वप्नातून मी जागे व्हावे, स्वप्नातून मी जागे व्हावे. आरशात स्वतःला पहावे, मनातल्या मनात हसू यावे. आरशात स्वतःला पहावे, मनातल्या मनात हसू यावे. कशी वाटली कविता? सौ वैष्णवी जोशी यांनी लिहिलेली ही कविता आहे. तर आता आपण काही वर्ड्स पाहूया ज्यांचे अर्थ मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये दिले आहेत, ते मुलांना त्याचा नक्कीच फायदा होईल. मला म्हणजेच काय, तर मायसेल्फ किंवा मायसेल्फ बऱ्याचदा इंग्लिश मिडियमच्या मुलांना माहिती असतं, पण त्याला मला म्हणतात हे माहीत नसतं. त्यासाठी ही शब्दसंपदा खूप कामाला येणार आहे. मिरची म्हणजे चिली आणि चिली म्हणजेच मिरची असते. पक्षी म्हणजेच बर्ड आणि बर्ड म्हणजेच पक्षी. उडणे फ्लाय आणि फ्लाय म्हणजेच उडणे. हसणे लाफ, लाफ हसणे. पोपट पॅरट, पॅरट पोपट. मोर पिकॉक, पिकॉक मोर. आकाश स्काय, स्काय आकाश. स्वप्न ड्रीम, ड्रीम म्हणजे स्वप्न. पिसारा प्लमेज, प्लमेज म्हणजेच पिसारा. पेरू गव्वा, गव्वा म्हणजेच पेरू. कलरफुल रंगीत, रंगीत म्हणजेच कलरफुल. उंच म्हणजेच हाय, हाय म्हणजेच उंच. आरसा मिरर, मिरर म्हणजेच आरसा. आता आपण काही प्रश्न उत्तरे पाहणार आहोत ह्या कवितेवर आधारित. हे वेदूच्या स्कूलचं बुक आहे आणि हे वेदांचं मराठीचं हँडरायटिंग आहे.
हिरव्या झाडीत कोण लपते? तर आपण कवितेत वाचलंच होतं की हिरव्या झाडीत पोपट लपतो. पोपट काय काय खाते? तर पोपट हिरवा पेरू, मिरची खातो. रानावनात कोण भटकते? तर रानावनात मोर भटकतो. पक्षाला कुठे उडावे असे वाटते? पक्षाला कुठे उडावे असे वाटते? तर पक्षाला उंच आकाशात उडावे असे वाटते. स्वतःला कशात पहावे असे कवयित्रीला वाटते? तर स्वतःला आरशात पहावे असे कवयित्रीला वाटते. कविता कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या मुलांना नक्कीच ऐकवा आणि वाचायलाही लावा. वाचनाने वाचनाने माणूस समृद्ध होतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.